नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या मिनी व्लॉगात. तर मंडळी, आज कॉलेजमधनं सुटलंय आणि इले कणकवली स्टँडात एस टीची वाट बघत होतं आणि कधी नाही ती आज एस टी लवकर इली. तर वाईट जरा बरा वाटलेला, कारण की आज माका सुद्धा लवकर घराकडे जायचा होता. पाय पटपट पटपट उचललंय आणि गाडीवरनं चाललंय देवळात. तर मंडळीनो, तुम्ही म्हणशा आज मधीच काय हो देवळात? तर मंडळी, आज असा सो श्रावण सोमवार. आमच्या या उमरटच्या देवळामध्ये श्रावण सोमवाराक महाप्रसादी असतात, त्याच्यामुळे आज लवकर इलेलं आहे. बाहेर बघतोय तर गाडयांची नुसती लाईन लागली. फायनली देवळात पोचल्या आणि उमरटच्या ग्रामदेवता म्हणजे आमच्या देवीचो चरणाचा आशीर्वाद घेतलाय. ह इलय तर गाराणा सुरू झाला. तर मस्तपैकी कोकणात गाराणा म्हणजे एक नंबर. तर आजूबाजू बघू शकता कशा प्रकारे गर्दी जमलेली आहे. तर आता ह्यानंतर घेतल्यानी पंक्ती वाढूक. तर मंडळीनं सगळीकडे बघू शकता, सगळ्या साईटीन ना पंक्ती बसलेले. तर जेवण वाढण्याचं काम चालू होता. तर फायनली आपल्यासुद्धा पुढे जेवण दिलेलं असा. तर डाळ भात, सोजी आणि बटाट्याची भाजी आणि कोकणी माणसं जीव की प्राण म्हणजे सोलकढी पुढ्यात इली. ह्या जेवण म्हणजे घाई घाई इल्ल्याचा समाधान. मस्तपैकी जेवले वगैरे आणि चाललंय घरात. तर मंडळी, व्लॉग आवडलो तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करूक विसरा नको.